पहिल्यांदाच आले. खूप छान वातावरण आहे, खूप प्रसन्न आहे आणि खूप वेगळा गणपती आहे सगळ्या गणपतींच्या मूर्तीपेक्षा आणि इथली मला हिस्ट्री कळाली पहिल्यांदा, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय की आज मला इथे येऊन आरती करण्याचा मान दिला. आणि माझ्याकडे 10 दिवसांचा बाप्पा असतो, सगळे करतात तेच, रोज मोदक बनवणं, आरती करणं. आणि
रंगारी भवन पाहिलं का? इतिहास आहे.
सांगितलं की आत्ता मी रंगारी भवन बघून आले, मी तोच इतिहास ऐकला आणि मी पहिल्यांदा ऐकला, त्याच्यामुळे मला त्याच्या मागची कथा कळाली की काय, आणि या निमित्ताने मला हे सगळं जाणून घेता आलं. याचा काही नाही, मी एवढंच म्हणाले की आशीर्वाद कायम असू देत सगळ्यांसोबत तुझे.
हो बरं.
रिंकू, तू स्वतः मोदक बनवते का बाप्पासाठी?
रिंकूच्या अनेक
बाप्पासाठी मोदक बनवतेस का तू?
म्हणून
कुठले मोदक येतात तुला?
सगळे उकडीचे, तळणाचे. दरवर्षी याच गोष्टीची वाट बघत असतात सगळे, तशीच मी पण बघत असते आणि दरवर्षी तो तितकाच आनंदाने साजरा होतो. त्याच्यामुळे एक आठवण असं काही नाही.